मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलेला आहे आणि यासाठी राज्य शासनानं वेळोवेळी जी आर काढून प्रत्येक जिल्ह्यांचा समावेश अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये करण्याचा निर्णय घेत आहे. त्यामुळं आजही मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वीस जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या वीस जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यासाठी एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाख सदुसष्ट हजार मंजूर करण्यात आलेले आहेत. आता आपण हे पाहू की धाराशिव जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यासाठी किती निधी मंजूर झाला आहे व त्या जिल्ह्यातील शेतकरी एकूण किती आहेत. तर सुरुवातीला पाहू की धाराशिव जिल्हा बाधित शेतकरी आहेत त्रेचाळीस हजार पासष्ट, त्यांच्यासाठी बाधित क्षेत्र आहे त्यांचं की शेहेचाळीस हजार पाचशे तीस हेक्टर आणि यासाठी मिळणारी रक्कम आहे एकोणचाळीस कोटी पंचावन्न लाख बारा हजार रुपये. हे धाराशिवसाठी सेपरेट आहेत. त्याचबरोबर तुळजापूर तालुक्यासाठी शेतकरी आहेत चोवीस हजार एकशे दहा आणि बाधित क्षेत्र आहे सव्वीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर, त्यांच्यासाठी मिळणार आहेत बावीस कोटी एकोणसत्तर लाख सदुसष्ट ह स सत्याऐंशी हजार. म्हणजे आता आपण हे प्रत्येक जी तालुक्याची माहिती घेत आहोत त्या तालुक्यामध्ये एकूण बाधित क्षेत्र किती आहे व त्या तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे त्या शेतकऱ्यांची संख्या किती आहे ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. आता आपण तुळजा धाराशिव घेतलं, तुळजापूर घेतलं म्हणजे धाराशिवमध्ये एकोणचाळीस कोटी पंच पंचावन्न लाख मंजूर झालेले आहेत, तर तुळजापूर तालुक्यासाठी बावीस कोटी एकोणसत्तर लाख मंजूर झाले आहेत. त्याचबरोबर उमरगा तालुक्यासाठी तेरा लाख बत्तीस हजार रुपये मंजूर झाले आहेत. त्यातील बाधित क्षेत्र आहे एकशे छप्पन हेक्टर आणि पाचशे दोन शेतकरी यामध्ये आहेत. आता यामध्ये शेतकऱ्याची संख्या कमी आहे, बाधित क्षेत्र कमी आहे. याबाबत आता आपण ही पूर्ण यादी वाचून दाखवल्यानंतर तुम्हाला त्याची पुढची माहिती सांगतो की इतर शेतकऱ्यांचा समावेश कधी होणार व इतर बाधित क्षेत्र कधी धरलं जाणार. त्यामुळे सध्या जी आता आजच्या जी आरमध्ये जेवढी निधी मंजूर झाला आहे त्या निधीची मंजुरी आज मिळालेली आहे, परंतु उर्वरित ज्या निधी आणि उर्वरित जी जिल्हे जे मंडळ आहेत त्यांची यादी पुढच्या टप्प्यामध्ये येणारच आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊच. परंतु सध्या तरी धाराशिव जिल्ह्यासाठी एकोणचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपये, तुळजापूर तालुक्यासाठी बावीस कोटी एकोणसत्तर एकोणसत्तर लाख रुपये, उमरगा तालुक्यासाठी तेरा लाख बत्तीस हजार रुपये, लोहारा तालुक्यासाठी एकवीस कोटी शहाऐंशी लाख रुपये, भूम तालुक्यासाठी अठ्ठावीस कोटी एकतीस लाख रुपये, परंडा तालुक्यासाठी बावन्न लाख सोळा हजार सोळा हजार रुपये, कळंब तालुक्यासाठी पन्नास कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, वाशी तालुक्यासाठी पंचवीस कोटी चौसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत. त्यामुळं आता धाराशिव असो, तुळजापूर असो, उमरगा असो, लोहारा असो, भूम असो, परंडा असो, कळंबा असो, कळंब असो, वाशी असो, या टोटल तालुक्यामध्ये एकूण शेतकरी आहेत दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न.
पण ही नुकसान भरपाई कधीची आहे? तर ही ऑगस्टमधील फक्त नुकसान भरपाई आहे. त्याच्यामध्ये शेतकरी किती आहेत? दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न फक्त, आणि बाधित क्षेत्र आहे दोन लाख बावीस हजार नऊशे पंच्याहत्तर हेक्टर. ही माहिती फक्त ऑगस्ट महिन्यापुरती मर्यादित आहे. त्यामुळं सप्टेंबरमध्ये जो आता सध्या पाऊस पडत आहे यामध्ये भयंकर अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे इतर आता कोणत्या कोणत्या तालुक्याला वाटेल हा निधी खूप कमी आहे, परंतु या निधीमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये वाढ होणार आहे. कारण हे जितके ऑगस्टमध्ये पंचनामे झालेले आहेत त्यांचा फक्त हा रिपोर्ट आहे. आता सप्टेंबरमधली जी यादी येणार आहे त्याच्यामध्ये अजून प्लस यात शेतकरी वाढतील, त्यात बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये वाढेल आणि हेक्टरमध्ये जेवढा शेतकऱ्यांची संख्या वाढेल तितकाच निधी अजून पुढल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना मंजूर होणार आहे. त्यामुळे आता काही शेतकरी काय म्हणतील की उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांनी परवा मागा मला कमेंट केली की तेरा लाख बत्तीस हजार रुपये उमरग्यासाठी जाहीर केलेत. तर आता फक्त हे ऑगस्ट महिन्यापुरतं मर्यादित आहे. त्यामुळं सप्टेंबरमध्ये जे आकडेवारी येईल नुकसान नुकसानीविषयी पंचनाम्याची त्यामध्ये भयंकर मोठा आकडा येऊ शकतो. कारण या महिन्यामध्ये जितकी अतिवृष्टी झाली आहे तितकी अतिवृष्टी या अगोदरच्या महिन्यामध्ये झालेली नाही. त्यामुळं सप्टेंबरमध्ये जितका निधी मंजूर होईल तो सर्वात जास्त असेल. कारण सप्टेंबरचे जो रिपोर्ट आहे तो सध्या पंचनामे केले जात आहे. ते पंचनाम्याचा रिपोर्ट राज्य शासनापर्यंत जाईल. राज्य शासनापर्यंत गेल्यानंतर त्यांच्यामार्फत आकडेवारी येईल की बाधित क्षेत्र सप्टेंबरमध्ये किती आहे, हेक्टरमध्ये किती आहे, परत शेतकऱ्यांची संख्या किती आहे, या सर्व बाबी सप्टेंबरच्या सर्वेनंतर येतील. त्यामुळे हा टप्पा हा फक्त स ऑगस्टपुरता मर्यादित आहे. राज्य शासनाने जे एकशे एकोणनव्वद कोटी रुपये जे मंजूर केले धाराशिव जिल्ह्यासाठी फक्त हे ऑगस्ट महिन्यापुरतं मर्यादित मर्यादित आहे. त्यामुळे सप्टेंबरमध्ये जितकं नुकसान झाले त्याचीही आकडेवारी अजून डबल येणार आहे. त्यामुळं आता जितके तालुके सांगितले तितक्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या वाढणार, त्यात बाधित क्षेत्र वाढणार व मिळणारी रक्कमही वाढणार आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्याची एक अपडेट शेतकऱ्यांना द्यायची होती की आज मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. वीस जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आणि त्यामध्ये धाराशिव जिल्ह्याला एकशे एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. आणि त्याबाबत प्रत्येक जिल्हावाईज तुम्हाला आकडा सांगितलेला आहे, तालुक्याचा आकडा सांगितला आहे. आता यामध्ये काही शेतकऱ्यांना वाटेल की ही संपूर्ण यादी आहे आणि शेवटची जी यादी आहे आणि ही शेतकऱ्यांची संख्याही कमी आहे आणि निधी पण कमी आहे. परंतु ही निधी कमी नाही आहे, फक्त हे ऑगस्टमध्ये मर्यादित ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यांचे पंचनामे झालेले होते त्यांच्यासाठी हा एकशे एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर केले आहेत. दुसऱ्या टप्प्यांचा रिपोर्ट राज्य शासनापर्यंत गेल्यानंतर सप्टेंबरची आकडेवारी पूर्ण राज्य शासन कृषी विभागामार्फत त्यांना पोचल्यानंतर परत सप्टेंबरमध्ये याच तालुक्यातील अजून शेतकरी वाढणार, बाधित क्षेत्र वाढणार व नुकसानीची रक्कम दुसऱ्या टप्प्यामध्ये वाढणार आहे. तर हीच एक अपडेट द्यायची होती की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकशे एकोणनव्वद कोटी रुपये धाराशिव जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत.
तर इतर जो जिल्हे आता अजून काही मंडळ ह्याच्यामध्ये असतील काही नसतील तर त्याही मंडळाचा समावेश होऊन जाणार आहे. कारण आता भयंकर अतिवृष्टी झालेली आहे. कुठलाच विभाग, कुठला तालुका, कुठला भाग आणि कुठलं मंडळही अतिवृष्टीतून सोडलेलं नाही. त्यामुळं सर्व मंडळाचा समावेश होईल अशी खात्री आहे. आणि सर्व मंडळाला अतिवृष्टीचं नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करायची गरज नाही आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील जी यादी येईल त्याची यादी घेऊन आपण तात्काळ चॅनलवर व्हिडिओ बनवू. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.